Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आयुक्तांची भेट. विक्रम राठोड यांच्या ताब्यात असलेले लोढा हाईट्स इमारतमधील गाळे सील करा, सुरेश बनसोडे. इमारतीमधील गाळ्यांवर त्या राजकीय व्यक्तींचा अवैध धंदे, ताबा आणि अतिक्रमण असल्याने कारवाई करण्याची मागणी. शहरातील नवी पेठ कॉर्नर येथे असलेली लोढा हाईट्स इमारत अर्बन बँकेच्या ताब्यात आहे. तेथील गाळ्यांवर ताबा मारून अवैध धंदे करणाऱ्या विक्रम राठोड या राजकीय व्यक्तीवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आणि विक्रम राठोड यांच्या ताब्यात असलेले गाळे सील करण्याची मागणी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन चर्चा करताना सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे समवेत पवन भिंगारदिवे, अंकुश मोहिते, समीर भिंगारदिवे, सुरेश वैरागर, सतीश साळवे, संजू दिवटे, सुभाष वाघमारे, विकी साठे, येसुदास वाघमारे, सिद्धार्थ आढाव, सतीश शिरसाट, दीपक सरोदे, राजा जयस्वाल, सुहास पाटोळे, ऋषी विधाते आदी उपस्थित होते.
या ठिकाणी महानगरपालिकेत राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आयुक्त यशवंतजी डांगे साहेब यांची भेट घेऊन जे लोढा हाईट्समध्ये अतिक्रमण आहे, जे गाळ्यांवर ताबा आहे, तो गा ताबा तो शिवसेनेचा शिवसेनेचा विक्रम राठोड यांनी त्या ठिकाणी ताबा मारलेला आहे. तर त्या संदर्भात आपले सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदेव यांनी दोन तीन महिन्यापासून त्या गोष्टीचा भरपूर वेळा फॉलोअप घेतलेला आहे, पण त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही आता. तर आमचं सर्वांचं अशी मागणी आहे की हे जे गाळे आहेत, आता सर्वसामान्य लोकांना पाणीपट्टी, घरपट्टी संदर्भात लगेच नोटिसा येतात, घर सील केले जातात, त्यांची जप्तीची कारवाई होते. तर त्या बिल्डिंगवर आत्तापर्यंत काय कारवाई केली महानगरपालिकेने, ते सील करण्यात यावे. त्याचप्रमाणे जे शिवालय आहे त्याची पण माहिती इथं घ्यावं की काय त्याचा टॅक्स भरला आत्तापर्यंत किंवा काय त्याचं घरपट्टी भरली, असं काही झालेलं नाही. तर आमचा स्पष्ट आरोप आहे की हे एक विक्रम राठोड नावाचा व्यक्ती हे सर्व चालवतोय, त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी व पवनजी भिंगारदेव यांनी जे काही मागण्या केलेल्या आहेत ते सर्व मान्य करण्यात येईल. त्या लोढा हाईट्समध्ये खूप अवैध धंदे चालतात, तर तिथे कालच रात्री पोलिसांनी रेड करून खुलेआम जे काही पत्त्याचा क्लब चालू होता त्यामध्ये जे काही आरोपी होते ते पकडण्यात आले व त्यांनी विक्रम राठोड व अजून त्याचे काही पार्टनर आहे यांचे पण नाव घेण्यात आलेले आहेत. तर ती बिल्डिंग लवकरात लवकर सील करण्यात यावी अशी मागणी करण्यात.
मी पवन भिंगारदिवे. मागील दोन महिन्यापूर्वी अहमदनगर महानगरपालिका हद्दीत असलेले लोढा हाईटची बिल्डिंग या बिल्डिंगमध्ये जे विक्रम राठोड यांनी ताबा मारलेला आहे शीतल आस्वाद पावभाजी, ते अतिक्रमण हटवण्यासाठी मी तिथं आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर महानगरपालिकेचे उपायुक्तांनी चर्चा करून उपोषण थांबवण्यात आलं, परंतु आजपर्यंत आज रोजीपर्यंत ते पाडण्यात आलं नाही. तसंच अहमदनगर महानगरपालिकाची पाण्याची पाईपलाईन तसंच तिथं त्याचं भाडं टाकलेलं आहे, ते बी महापालिकेने गोळा केलेलं नाही. त्यानंतर मागं काही दिवसापूर्वी आपले खासदार यांचाच ते लोढा हाईट्समध्ये पत्त्याचा क्लब चालू आहे व ते तिथं पार्टनरही होते. आता निलेश लंके साहेब यांच्यावर काय भूमिका घेतात व विक्रम राठोड यांच्यावर पोलीस कारवाई करतात का? खासदार लंके साहेब यांचं उपोषण चालू असताना विक्रम राठोड हे तिथं उपोषणस्थळी होते, उपोषणाला त्यांचाही पाठिंबा होता आणि ते <clears throat> व्हॅनमध्ये निलेश लंके साहेबांसंग एक दोन रात्र पूर्ण झोपलेले आहेत. तर मग निलेश लंके साहेबांनी पूर्ण जिल्हा बंद केला होता अवैध धंद्याचा, पण विक्रम राठोड यांनाच परमिशन लंके साहेबांनी घेऊन दिली का? हा एक नगरकारांना प्रश्न पडला.
आता मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे की महापालिकेने ते गाळे सील करावा, तिथले पाणीपट्टी आणि भाडं भरून घ्यावं. तसंच नगर अर्बन बँकेने ते गाळे आपल्या ताब्यात घ्यावं व जे ठेवीदार आहे त्याचा निलाव करून ठेवीदारांना त्यांचे पैसे द्यावं, हीच माझी मागणी आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.